बँकेत गुंतवणुकीचे पर्याय म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर हमखास fixed नाहीतर recurring deposit येतं. पण या पारंपरिक पर्यायांपेक्षा बँकिंग सेक्टोरियल म्युच्युअल फंडात एस आय पी सुरू केली तर घसघशीत परतावा मिळू शकतो का? नाही, पण जितका जास्त परतावा तितकी रिस्कही वाढते का? मग यात नेमका सुवर्णमध्य कसा साधायचा? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. फंडा म्युच्युअल फंडाचा या आमच्या पॉडकास्टमध्ये सगळ्या गुंतवणूकदारांचं अगदी मनापासून स्वागत. Crescent या पुण्यातल्या आघाडीच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर फर्मचे संचालक भूषण वाणी हे आपल्या सोबत आहेत. हॅलो भूषण.
हॅलो निरंजन, कसे आहात तुम्ही?
एकदम मस्त.
रेग्युलरली आपण वेगवेगळ्या सेक्टरवर पॉडकास्ट करतोय आणि त्यामुळे अभ्यासही वाढवायला लागतोय आणि चांगले प्रश्न तुम्ही काढताय, त्यामुळे निश्चित अभ्यासाची चांगली सवय परत नव्यानं लागली आहे.
<laughs> अगदी खरं सांगताय तुम्ही. आणि हे सगळे प्रश्न काढायला किंवा तयारी करायला मलाही मजा येते, कारण मी स्वतःही एक इन्व्हेस्टर आहे आणि या सगळ्या प्रोसेसमुळे माझाही अवेअरनेस वाढतोय ओव्हरऑल म्युच्युअल फंड सेक्टरकडे बघण्याचा.
हा अवेअरनेस वाढला पाहिजे आणि म्हणूनच आपण हा पॉडकास्ट करतोय फंडा म्युच्युअल फंडाचा, कारण इंडस्ट्रीचं पेनिट्रेशन वाढलं पाहिजे, घराघरात म्युच्युअल फंड पोहोचला पाहिजे आणि ज्या खरोखरीच इन्व्हेस्टरला ह्याची गरज आहे त्याच्यासाठी जे प्रॉडक्ट बनलेलं आहे म्युच्युअल फंड हे त्याला मिळालं पाहिजे, कारण म्युच्युअल फंड हे सही आहे.
अगदी परफेक्ट बोललात. सो भूषणजी, मी आत्ता स्टुडिओत आलो तर येताना मला एक तीन चार बँका दिसल्या. एका एटीएममध्ये मी थांबलोही. तर बँकांमध्ये आपलं नेहमी येणं जाणं असतं. तर दुसरीकडे म्युच्युअल फंडांवर जरी सहज नजर टाकली तरी बहुतेक सगळ्या आघाडीच्या बँकांच्या नावानं फंड असल्याचं दिसतं. हे सगळे बँकिंग फंड असतात की बँकिंग फंड आणखी वेगळे असतात?
येताना तुम्हाला तीन चार बँका दिसल्या आणि तुम्ही एका बँकेच्या एटीएम मधून पैसे देखील काढलेत, तर आपला पॉडकास्ट संपताना पार्टी कुठे करायची त्याबद्दल देखील सांगाच. आता तुम्ही जो प्रश्न विचारलाय की म्युच्युअल फंडवर जर आपण नजर टाकली तर बहुतेक सगळ्या आघाडीच्या बँकांची नावं ऑलमोस्ट सगळ्या फंडांमध्ये दिसतात. तर हे खरंच बँकिंग फंड असतात का, किंवा बँकिंग फंड हे आणखीन वेगळे असतात? तर ह्याच्यात प्रश्नातच उत्तर दडलेलं आहे असं मला वाटतं. याचं कारण असं आहे की भारतीय इकॉनॉमी, भारतीय अर्थव्यवस्थेचा जर विचार केला, भारतात निफ्टी किंवा सेन्सेक्स हे शेअर बाजारांचे जे निर्देशांक आहेत याच्यात बँकिंग ह्या क्षेत्राचा जर विचार केला तर साधारण तीस टक्के ॲलोकेशन या सेक्टरचं, या म्हणजे या क्षेत्राचं किंवा बँकिंग या सेक्टरचं allocation into the Sensex or Nifty, म्हणजे सेन्सेक्स किंवा निफ्टीचा जर विचार केला तर शंभर रुपये जर सेन्सेक्स असेल किंवा निफ्टी असेल तर त्यातलं आत्ता बँकिंग अँड फायनान्शियल सर्व्हिसेस असं म्हणेल मी, याचं पर्सेंटेज ऑफ ॲलोकेशन हे साधारण तीस टक्के आहे.
आता असं जर ॲलोकेशन असेल की एक क्षेत्र आहे ज्याचं तीस टक्के ॲलोकेशन एका इंडायसेसमध्ये आहे, तर कुठलाही म्युच्युअल फंड मॅनेजर किंवा म्युच्युअल फंड कंपनी त्या सेक्टरला इन्व्हेस्टमेंट करताना विसरू शकत नाही, किंबहुना त्यांना त्याच्यावर कटाक्ष हा टाकावाच लागतो आणि ते सेगमेंट किंवा ते सेक्टर पोर्टफोलिओला घ्यायलाच लागतं. सो आता असं जर असेल तर जनरली सगळ्या म्युच्युअल फंडांचा जर विचार केला तर पर्सेंटेज वाईज काही प्रमाणात, म्हणजे कोणी आठ टक्के असेल, कोणी दहा टक्के असेल, कोणी पंधरा टक्के असेल, तर प्रत्येक फंड हा बँकिंग या क्षेत्रामध्ये इन्व्हेस्ट करतोच, कारण इंडायसेसमधलं त्या सेक्टरचं वेटेज जास्त आहे हे आपण समजून घेतलं. किंबहुना असं जरी असलं तरी एन एस सी म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंज ने ऑथराईज असलेली body SEBI, Security Exchange Board of India किंवा Association of Mutual Fund in India यांनी ठरवून दिलेली परिमाणं जी आहेत, ज्याच्यात वेगवेगळ्या सेक्टर्सचे फंड त्यांनी अलाउ केलेत, त्यातलं एक सेक्टर जे बँकिंग अँड फायनान्शियल सर्व्हिसेस. आता बँकिंग अँड फायनान्शियल सर्व्हिसेसचा स्पेसिफिक फंड असे बाजारात अवेलेबल आहेत. किंबहुना प्रत्येक म्युच्युअल फंड कंपनीचा जर विचार केला तर ऑलमोस्ट सगळ्याच्या सगळ्या म्युच्युअल फंड कंपन्यांनी असा banking and financial services fund हा सेक्टोरियल फंड हा बाजारात आणलेला आहे.
ओके. सो मग हे जे बँकिंग सेक्टोरियल फंड तुम्ही म्हणताय, तर हे बँकिंग फंड नेमक्या कुठल्या ॲसेट क्लासमध्ये गुंतवणूक करतात?
आपण स्मार्ट ॲसेट ॲलोकेशन असा एक पॉडकास्ट केला होता. तर जेव्हा आपण ॲसेट क्लास असा विचार करतो तर banking and financial services sector हे दोन्ही ॲसेट क्लासमध्ये येतं, प्रामुख्याने डेट आणि इक्विटी या दोन्ही ॲसेट क्लासमध्ये येतं. म्हणजे काय की एक्झाम्पलच जर घ्यायचं असेल तर S B I banking and financial services fund किंबहुना H D F C banking and financial services fund, Aditya Birla banking and financial services fund हे इक्विटी म्युच्युअल फंड झाले, म्हणजे हे इक्विटी ॲसेट क्लासमधले म्युच्युअल फंड झाले. मग Axis banking and P S U fund हा डेट कॅटेगरीमधला, डेट ॲसेट क्लासमधला फंड झाला. सो दोन्ही प्रकारांमध्ये, दोन्ही ॲसेट क्लासमध्ये बँकिंग आणि फायनान्शियल सर्व्हिसेस सेक्टरमध्ये गुंतवणूक ही करता येते. दोन्ही ॲसेट क्लासमध्ये बँकिंग क्षेत्रातले फंड हे अवेलेबल आहेत.
ओके. भूषण, आता मला सांगा की डायव्हर्सिफाईड इक्विटी फंड्सपेक्षा बँकिंग फंडासारख्या सेक्टोरियल फंडात गुंतवणूक करणं अधिक जोखमीचं असतं का?
सेक्टोरियल फंड आणि जोखीम याचं जवळचं आणि अगदी घट्ट नातं आहे. मग ते क्षेत्र बँकिंग असेल, ते मॅन्युफॅक्चरिंग असेल, ते इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा कुठलाही थीमॅटिक किंवा सेक्टोरियल फंड असेल, रिस्क ही त्या क्षेत्राप्रमाणे किंवा त्या सेक्टरप्रमाणे विभागलीही जाणारच आहे. रिस्क ही घ्यायलाच लागणार आहे. सो डायव्हर्सिफाईड इक्विटी आपण जेव्हा म्हणतो, जिथे वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये गुंतवणूक केली जाते, वेगवेगळ्या सेक्टरमध्ये गुंतवणूक केली जाते. उदाहरणार्थ तिथे देखील बँकिंग अँड फायनान्शियल सर्व्हिसेस हे सेक्टर असेल, तिथे ऑटो सेक्टर असेल, ऑटो अँसलरी असेल, सिमेंट असेल, स्टील असेल, कन्स्ट्रक्शन असेल, रिअल इस्टेट असेल, एज्युकेशन असेल, टेक्स्टाईल असेल, डिफेन्स असेल, असे व्हरायटी ऑफ सेक्टर एका डायव्हर्सिफाईड म्युच्युअल फंडमध्ये येतात. आणि जेव्हा आपण सेक्टोरियल स्पेसिफिक विचार करतो, बँकिंग क्षेत्राबद्दल आपण बोलतोय, तर हा फंड किंवा अशा प्रकारची कॅटेगरी ही बँकिंग अँड फायनान्शियल सर्व्हिसेस या सेक्टरमध्ये स्पेसिफिकली पैसे लावणार आहे. परंतु आपल्याला ही बाब समजून घेताना जेव्हा आपण banking and financial services sector असं म्हणतो, तर इथे कोर बँकिंग म्हणजे ज्याला आपण प्रायव्हेट बँकिंग किंवा पब्लिक सेक्टर अंडर काम करणाऱ्या बँका, म्हणजे पा प्रायव्हेट आणि पब्लिक बँका, त्यानंतर N B F C non banking financial services किंवा मग इन्शुरन्स कंपनीज, म्हणजे ज्याच्यात लाईफ इन्शुरन्स कंपनीज असतील, जनरल इन्शुरन्स कंपनी असतील किंवा मग फिनटेक कंपन्या येऊ घातल्यात तर अशा काही कंपनीज असतील. सो असे व्हरायटी ऑफ सेक्टर एकाच सेक्टरच्या अंडर, ज्याला आपण सब सेक्टर म्हणू शकतो, अशा पद्धतीने व्हरायटी ऑफ सब सेक्टर या बँकिंग अँड फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून विचार करता येऊ शकतात. म्हणजे अगदी आणखीन पुढे जाऊन सांगायचं झाल्यास तर फंडांचा बेंचमार्क आता जो आहे, ज्याला सी एन एक्स फायनान्स असं म्हणतात, ओके, तो C N X finance five hundred अशा प्रकारच्या बेंचमार्कमध्ये बँकिंग अँड फायनान्शियल सर्व्हिसेस या क्षेत्राची गुंतवणूक ही होते. हे थोडंसं टेक्निकल आहे, पण समजून घेताना आपण बँकिंग अँड फायनान्शियल सर्व्हिसेस म्हणतो तेव्हा फक्त आपण बँकांमध्ये गुंतवणूक करत नाही, तर आपण बँकांमध्ये करतो, त्याबरोबर N B F C non banking financial कंपनीजमध्ये करतो, आपण इन्शुरन्समध्ये करतो, इन्शुरन्समधल्या जनरल इन्शुरन्स कंपनीज किंवा लाईफ इन्शुरन्स कंपनीज असतील, आपण फिनटेक कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो. अशा व्हरायटी ऑफ सेगमेंटमध्ये आणि व्हरायटी ऑफ ॲसेटमध्ये गुंतवणूक ही banking and financial services sector फंडच्या माध्यमातून होते. म्हणजेच माझ्या मते हा देखील एक डायव्हर्सिफाईड फंड हा आहे.
वा, खूपच डिटेलमध्ये एक्सप्लेन केलं तुम्ही आणि मला वाटतं की हे एक्सप्लेनेशन गरजेचं होतं, कारण माझं स्वतःचे असं मत होतं की बँकिंग फंड म्हणजे ते बँकांमध्येच इन्व्हेस्ट करतात, तर असं नाहीये.
नक्कीच नाही आहे निरंजन.
येस, तुम्ही रिस्कचा, जोखमीचा उल्लेख केलात, सेक्टोरियल फंडमध्ये ती अधिक असते असं आपण बघितलं, तर जोखमीचा तसाच रिटर्न्सचा विचार करता एकूण पोर्टफोलिओतला किती टक्के भाग हा बँकिंग फंडात असावा?
टेक्निकली विचार करता निरंजन, जसं मी इंडायसेसमध्ये तीस टक्के वेटेज हे बँकिंग या क्षेत्राचं आहे, बँकिंग अँड फायनान्शियल सर्व्हिसेस या क्षेत्राचं आहे, तर आपण म्हणून इन्व्हेस्टर म्हणून हा विचार करायचा आहे का की तीस टक्के ॲलोकेशन माझं बँकिंग या क्षेत्राला असलं पाहिजे? तर तसं नाही आहे. तर मला रिस्क घ्यायची आहे, मला रिवॉर्ड देखील घ्यायचा आहे, पण माझी रिस्कची मानसिकता काय आहे, विलिंगनेस काय, ॲबिलिटी काय, ह्या गोष्टी समजून घेऊन आणि माझा कम्फर्ट काय आहे, म्हणजे गुंतवणूक सल्लागाराशी डिस्कस करून माझा रिस्क घेण्याचा कम्फर्ट किती आहे हे लक्षात घेऊन जर आपण अशा सेक्टोरियल फंडमध्ये गेलो तर आपल्याला ती रिस्क म्हणून वाटणार नाही. किंबहुना मला बँकिंग या क्षेत्राबद्दल आणि जोखीमेबद्दल सांगावंसं नक्की आवडेल की बँकिंग हे क्षेत्र इंट्रेन्सिक से सेक्टर आहे. इंट्रेन्सिक याचा अर्थ मला असं म्हणायचं आहे ह्याच्यात की ते सगळ्या सेक्टरला धरून चालणारं सेक्टर आहे. सो ते मध्यवर्ती सेक्टर आहे असं आपण म्हणूयात. कारण मला रिअल इस्टेटचा व्यवसाय मोठा करायचा आहे तर मला बँक लागणार आहे, मला घर घ्यायचं आहे तर मला बँक लागणार आहे, मला कार घ्यायची आहे तर मला बँक लागणार आहे, मला व्यवसाय मोठा करायचा आहे, मॅन्युफॅक्चरिंग युनिट माझं मोठं डेव्हलप करायचं आहे तर मला बँक लागणार आहे. म्हणजे कर्जाच्या स्वरूपात बँक मला पैसे देणार आहे, प्रोजेक्ट फायनान्स म्हणून मला बँक पैसे देणार आहे, टर्म लोन म्हणून मला बँक पैसे देणार आहे, कॅपिटल ॲडिक्वेट माझ्या व्यवसायात राहावं, कॅश फ्लो व्यवस्थित मेंटेन व्हावा याच्यासाठी सुद्धा मला बँकेची गरज पडणार आहे. सो प्रत्येक व्यवसायाच्या मध्यस्थानी बँक ही आहे. प्रत्येक इंडिव्हिज्युअल व्यक्ती असेल किंवा कॉर्पोरेट असेल याच्या आयुष्यात बँकेचा रोल हा बहुमूल्य रोल आहे आणि त्यामुळे हे सेंट्रिक सेक्टर आहे आणि म्हणूनच ते पोर्टफोलिओचा पार्ट असला पाहिजे. आणि जसं तुम्ही प्रश्न विचारलाय की किती टक्के ॲलोकेशन आपण बँकिंग या क्षेत्रात केलं पाहिजे, तर माझं प्रत्येक इन्व्हेस्टरला असं सांगणं आहे निरंजनजी की सेक्टोरियल फंड हा कसा आहे, त्या सेक्टरची बिझनेसची मोठ कशी आहे, सायकल कशी आहे, त्या बिझनेसला व्हिजन आहे की नाही, किती काळ तो व्यवसाय सस्टेन करू शकतो, ह्या सगळ्यांचा अभ्यास करून आपण साधारण पाच ते दहा टक्के रक्कम आपल्या टोटल पोर्टफोलिओच्या या सेक्टरमध्ये ॲलोकेट करायला नक्की हरकत नाही.
ओके. तुम्ही म्हणलात तसं जळी, स्थळी, काष्टी, पाषाणी सगळीकडे बँक ही आहे आणि प्रत्येक व्यवहार आणि यू पी आयमुळे तर आता प्रत्येक व्यवहारात थोडा बँके थ्रूच होतो आपला प्रत्येकाचा. तरी पण कुठलाही बँकिंग फंड निवडण्यापूर्वी गुंतवणूकदारांनी कोणत्या गोष्टी आवर्जून तपासून या पाहिल्या हव्यात?
आपल्या मागच्या प्रश्नात तुम्ही ऑनलाईन बँकिंगचा उल्लेख केलात काही प्रमाणात, तर मला सांगायला आवडेल की गुगल पे असेल किंवा भीम ॲप असेल किंवा कुठलेही फॉर that matter कुठलंही ऑनलाईन पेमेंटचं माध्यम असेल, याच्यात भारत हा अग्रेसर आहे आणि ही टेक्नॉलॉजी इतकी उत्तमरित्या भारताने आत्मसात केली आहे आणि सक्सेसफुली रन देखील केली आहे. त्यामुळे highest U P I transaction जगात आज कुठे होतात तर भारतात होतात. सो टेक्नॉलॉजीचा पाया इतर देशातून जरी आलेला असला तर भा त्याची मुहूर्तमेढ ही भारतात होतीये आणि म्हणून म्हणूनच या क्षेत्राला एक नवीन महत्त्व आलेलं आहे.
वा. येस.
आता आपण विचार करतोय की गुंतवणूकदारांनी बँकिंग फंड निवडण्यापूर्वी किंवा सेक्टोरियल फंड निवडण्यापूर्वी, म्हणजे बँकिंग हा एक सेक्टोरियल फंड झाला, तर हा निवडण्यापूर्वी कुठल्या गोष्टी या आवर्जून बघितल्या पाहिजेत. तर इन्व्हेस्टरने जसं आपण मागील प्रश्नांमध्ये दे-, देखील बघितलं की स्वतःची रिस्क घेण्याची मानसिकता ती आहे का, कारण जेव्हा आपण सेक्टोरियल फंड कुठल्याही सेक्टरचा विचार करू, फॉर that matter आज आपण बँकिंगबद्दल बोलतोय, तर बँकिंग या क्षेत्राचा जर विचार केला तर गेल्या एक पूर्ण डेकेड मला असं वाटतं की पी एस यू बँकांना फारसा परतावा नाहीये, रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट दिसत नाहीये. आणि मग असं जर घडत असेल आणि माझ्या पोर्टफोलिओला त्यामुळे इम्पॅक्ट येणार असेल, रिटर्न दिसणार नसतील, तर मला ही काळजी घेणं गरजेचं आहे की मी तो पेशन्स ठेवू शकतोय का, ती रिस्क घेण्याची मानसिकता माझ्याकडे आहे का, इतका काळ तपभर मी शांत बसू शकतोय का, कारण पोर्टफोलिओला वेटेज देणारं सेक्टर आहे, थ्री सिक्स्टी डिग्री माझ्या पोर्टफोलिओला रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट आणणारं सेक्टर मी निवडतोय, कारण ते प्रत्येक व्यक्तीच्या जीवनाचा पार्ट हे आहे, प्रत्येक व्यावसायिकाच्या जीवनाचा पार्ट आहे. आणि म्हणून बँकिंग या क्षेत्रात मी निवडताना किंवा त्या क्षेत्रात गुंतवणूक करताना, त्या सेक्टरमध्ये गुंतवणूक करताना मला जोखीम, माझी रिस्क घेण्याची मानसिकता त्या पर्टिक्युलर सेक्टरमध्ये किंवा कुठल्याही फंडामध्ये, तो फंड फक्त बँकांमध्ये इन्व्हेस्ट करतोय की banking and overall financial services या सेक्टरमध्ये गुंतवणूक करतोय. मगाशी मी जसं सांगितलं की benchmark C N X finance असा बेंचमार्क घेऊन इन्व्हेस्ट करतोय, हे सगळं समजून घेऊन गुंतवणूक सल्लागाराशी सल्ला मसलत करून मग तो माझ्या पोर्टफोलिओचा कसा महत्त्वाचा पार्ट असू शकतो आणि माझ्या पोर्टफोलिओला तो योग्य रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट, जर माझा फायनान्शियल गोल हा दहा वर्ष, बारा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष असा असेल तर तो कसा आणू शकतो, बिझनेस सायकल याची कशी मोठी आहे, किंबहुना सेंट्रल गव्हर्नमेंटने आणलेले वेगवेगळे नॉर्म्स, म्हणजे ज्याच्यात वेगवेगळे ॲक्ट आणलेले असतील, ओके, त्या ॲक्टमुळे बँकांचा एन पी ए हा मोठ्या प्रमाणावर खाली झालेला आहे, ओके, कमी झालेला आहे. खाली झालेला आहे म्हणजे माझा म्हणण्याचा अर्थ कमी झालेला आहे आणि त्यामुळे बँकांचं वर्चस्व हे काळाच्या ओघात वाढणार आहे. गेल्या दोन वर्षात, तीन वर्षात जरी बँकिंग अँड फायनान्शियल सर्व्हिसेस या फंडांना फारसा परतावा नसला तरी येणारा काळ हा त्या क्षेत्राचा आहे, त्या सेक्टरचा आहे. म्हणूनच गुंतवणूकदारांची मानसिकता डेव्हलप व्हावी, त्यांनी त्यांची रिस्क समजून घ्यावी आणि या सेक्टरला चांगलं कॅपिटल द्यावं, असं एक फायनान्शियल सल्लागार म्हणून मी सल्ला देईल.
परफेक्ट. सो सर, पुढचा प्रश्न तोच येतो की फायनान्शियल सल्लागार म्हणून सेक्टोरियल फंड निवडण्यापूर्वी त्यांची मदत, त्यांचा सल्ला हा कसा मोलाचा ठरू शकतो सेक्टोरियल फंडांमध्ये?
आपण मागच्या पॉडकास्टमध्ये देखील बघितलं होतं की जेव्हा आपण मॅन्युफॅक्चरिंगवर पॉडकास्ट केला किंवा हेल्थ अँड सर्व्हिसेस ऑपॉर्च्युनिटीजबद्दल पॉडकास्ट केला, तर गुंतवणूक सल्लागार हा महत्त्वाचा आहेच, परंतु कुठलंही सेक्टर हे कशा पद्धतीने परफॉर्म करू शकतं, त्या सेक्टरची व्यवसायाची सायकल काय आहे, मी इन्व्हेस्टर म्हणून किती काळ त्याच्यात शांत बसायचं आहे, म्हणजे मला त्या व्यवसायाचा योग्य परतावा, त्या बिझनेस सायकलचा योग्य परतावा, ज्याला आपण टेक्निकल भाषेत intrinsic value of the business असा मागच्याही पॉडकास्टमध्ये आपण शब्द वापरलेला होता, ही मिळू शकेल. किंबहुना त्याच वेगाने माझ्या फंडाचा एन ए व्ही हा देखील वाढू शकेल. अल्टिमेटली माझं जे एम आहे की मला चांगले ग्रोथ पोटेन्शियल रिटर्न रिवॉर्ड माझ्या पोर्टफोलिओला पाहिजेत, तर हे समजून घेण्यासाठी एक चांगल्या सल्लागाराची गरज आहे. कारण तो सल्लागार किंवा तो कन्सल्टंट, तो ॲडव्हायझर, तो डिस्ट्रीब्युटर, ही लोकं त्या त्या क्षेत्राचा अभ्यास करतात. ते रेग्युलरली त्या म्युच्युअल फंड मॅनेजरशी किंवा त्या ॲनालिस्ट टीमशी रेग्युलर कॉन्टॅक्टमध्ये असतात. हा पर्सनल कॉन्टॅक्ट कदाचित इन्व्हेस्टर म्हणून इन्व्हेस्टरचा नसतो आणि म्हणूनच एक चांगल्या सल्लागाराशी सल्ला मसलत करून सेक्टोरियल फंडमध्ये जायला हरकत नाही, कारण त्या सल्लागारामुळे तुमच्या इन्व्हेस्टमेंटचा जर अल्फा वाढला, रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट वाढले त्या सल्ल्यामुळे, तर नथिंग लाईक it, ते प्रत्येकाला हवेच आहेत. कारण चांगलं कॅपिटल तयार करणं हे सल्लागाराचं पण महत्त्व वाढवून देणारं आहे आणि ही गरज गुंतवणूकदाराची देखील आहे.
ओके. सो सर, शेवटचा प्रश्न, Crescent तर्फे पोर्टफोलिओ मॅनेजमेंट हँडल करताना नेमक्या कुठल्या टप्प्यावर बँकिंग फंड हे सुचवले जातात?
इन्व्हेस्टर म्हटलं की असंख्य टप्पे येतात. म्हणजे उदाहरण आपण घ्यायचं की बाबा एक मुलगा आहे, रिसेंटली त्याला नोकरी, जॉब हा लागलेला आहे आणि त्याला त्याच्या घरच्यांनी सांगितलंय की तू गुंतवणूक करायला हरकत नाही, किंवा तो देखील विचार करतोय. आता तो फर्स्ट टाइम इन्व्हेस्ट करतोय, तर मग लगेच त्यांनी सेक्टोरियल फंडकडे यायचंय का? तर डेफिनेटली नाही, त्याचं उत्तर असं असेल. कारण प्रॉडक्ट टेस्ट करायचं आहे, क्वालिटी टेस्ट करायची आहे, मला पोर्टफोलिओ कसा असला पाहिजे हे ऑनगोईंग बेसिसवर इव्हॉल्व करायचं आहे, सल्लागाराशी सल्ला मसलत त्याच्याबद्दल करायची आहे आणि जसं जसं माझं ज्ञान त्याच्यातलं अगाध होत जाईल, माझं ज्ञान हे वाढत जाईल, त्या पद्धतीने मी एकत्र बसून निर्णय घ्यायचा आहे. म्हणूनच इमिडिएटली त्यांनी सेक्टोरियल फंडला जायचं नाही आहे असं आम्ही सांगतो. ॲट the same time एक मॅच्युअर्ड इन्व्हेस्टर आहे, मॅच्युअर्ड इन्व्हेस्टर आहे असं म्हणताना की बाबा त्याने साधारण एक ते दोन व्यवसायाच्या सायकल बघितल्या आहेत किंवा मार्केटच्या करेक्शनच्या सायकल बघितलेल्या आहेत आणि त्याला मार्केट खाली येणं काय असतं, इकॉनॉमी निगेटिव्ह होणं म्हणजे काय असतं, जी डी पीचा परफॉर्मन्स कमी होणं म्हणजे काय असतं याचा अंदाज आहे आणि ह्याच्याबद्दल तो डिस्कस सल्लागाराशी करतोय हे जर त्याला समजत असेल तर त्यांनी सेक्टोरियल फंडाला जायला हरकत नाही. परंतु यात सल्लागाराची भूमिका देखील खूप महत्त्वाची आहे. म्हणजे जशी इन्व्हेस्टरची इन्व्हेस्टर म्हणून भूमिका महत्त्वाची आहे, तशी सल्लागाराची सल्लागार म्हणून भूमिका देखील महत्त्वाची आहे की कुठल्या टप्प्यावर द्यायचंय, का द्यायचंय, ते सेक्टरला खरंच तेवढी ग्रोथ आहे का, इकॉनॉमीमध्ये त्या सेक्टरला व्हिजिबिलिटी किती आहे व्यवसायाची, हे सगळं समजून घेऊन, कारण लाईफचा चेंजिंग पॅटर्न, इकॉनॉमीचा चेंजिंग पॅटर्न, कारण every micro second there is a change in our life as well as in the economy. So हे चेंजेस अडॉप्ट करून ते सेक्टर रिवॉर्ड जनरेट करू शकतंय का, याचा अभ्यास कुठेतरी त्या सल्लागाराने ऑनगोईंग बेसिसवर ठेवणं अपेक्षित आहे आणि तरच तो योग्य सल्ला देऊ शकेल. म्हणून मी गुंतवणूकदाराला देखील सांगेल की सल्लागार निवडताना देखील किंवा डिस्ट्रीब्युटर निवडताना देखील असा निवडा, त्याचं नॉलेज जज करा, त्याला त्या क्षेत्राबद्दल किंवा त्या इन्व्हेस्टमेंटच्या पोर्टफोलिओबद्दल कितपत माहिती आहे हे जज करा आणि मग पुढे इन्व्हेस्टमेंटला जायला हरकत नाही. Crescent तर्फे हे वेगवेगळ्या टप्प्यांवर सजेस्ट केलं जातं. माझा ह्यातला अनुभव म्हणजे बँकिंग ह्या क्षेत्रातला अनुभव, म्हणजे पहिला फंड जो आला होता तो रिलायन्स म्युच्युअल फंड, ज्या कंपनीचं आता नाव निपॉन इंडिया ॲसेट मॅनेजमेंट आहे, त्यांचा बँकिंग फंड असा फंड आला होता. तेव्हापासून आपण तो फंड सजेस्ट करतोय, कारण ह्या सेक्टरचं जसं आपण सुरुवातीलाच समजून घेतलं की इकॉनॉमीमध्ये खूप मोठा व्हायटल रोल आहे आणि हा रोल डेफिनेटली हे सेक्टर अजूनही बराच काळ प्ले करणार आहे आणि म्हणूनच आपण रेग्युलर टप्प्यावर इन्व्हेस्टरच्या पोर्टफोलिओला हे सेक्टर येईल किंवा ह्या सेक्टर स्पेसिफिक फंड येईल याची काळजी घेतो. आणि जसं इंडायसेसला तीस टक्के वेटेज आहे तसं ॲटलिस्ट पंधरा वीस टक्क्याचं allocation percentage of the portfolio total असेल असं आपण बघतो. जरी मी दहा टक्के इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टरनी ॲलोकेट करावं असं जरी म्हण म्हणालो असेल तरीही एकूण पूर्ण पोर्टफोलिओचा भाग बघता, म्हणजे मी डायव्हर्सिफाईड फंड दिलेला असेल किंवा मी बँकिंग असा सेक्टोरियल फंड दिलेला असेल, हे सगळं मिळून ॲलोकेशन पंधरा वीस टक्क्याचं होईल. कारण आपण इंडायसेसला विसरून चालणार नाही, कारण तिथे जर तीस टक्के ॲलोकेशन असेल तर मला सबस्टेन्शियल ॲलोकेशन घेणं गरजेचं आहे. हे सगळे बारकावे तपासून मगच Crescent तर्फे वेगवेगळ्या टप्प्यांवर ही गुंतवणूक सजेस्ट केली जाते.
भूषणजी, तुम्ही हे जे उत्तर दिलंय यातनंच कळते की सल्लागार हा का महत्त्वाचा असतो आणि याच्यावर आपण ह्याच्या आधीही एक एपिसोड केलेला आहे, तर ह्याच्या पुढचाही एक एपिसोड आपण regular versus direct mutual fund याच्यावर करणार आहोत. त्यातला फरक नेमका काय आहे ते जाणून घेणार आहोत. श्रोते हो, गुंतवणुकीसंदर्भातल्या कुठल्याही सल्ल्यासाठी, मार्गदर्शनासाठी तुम्हीही Crescentला अगदी हक्कानं संपर्क साधू शकता. त्यांचा नंबर प्लीज नोट डाऊन करून घ्या. नंबर आहे nine seven six four one two double five double three. याशिवाय तुम्ही Crescent एम एफ डी या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. हा एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा रिलेटिव्हजमध्येही याची लिंक नक्की शेअर करा.
बाकी हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, Jio Saavn, Gaana, Amazon music यासह crescent च्या यूट्यूब चॅनलवरही अगदी मोफत ऐकू शकता. आत्ता आपण ऐकलात भूषण वाणी आणि Niranjan Medhekar यांच्या आवाजात फंडा म्युच्युअल फंडाचा हा पॉडकास्ट. ही crescent ची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची दोन हजार चोवीसची प्रस्तुती आहे. डिस्क्लेमर, म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. फंडा म्युच्युअल फंडाचा या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा SoundsGreat N M Audio Solutions L L P जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.